माननीय उच्च न्यायालयाने एक महत्त्वाचा निर्णय दिलेला आहे आणि परत एकदा शिक्कामोर्तब केलेला आहे की आपलं आमचं हिंदू राष्ट्र हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या अनुसार चाललं आहे आणि कोणीही इथे शरिया कायदा लागू करायचा प्रयत्न करत असेल तर ते खपवून घेणार नाही, असा महत्त्वाचा निर्णय लाऊडस्पीकरच्या संदर्भात दिलेला आहे. काही महत्त्वाची निदर्शने ही पोलीस खात्याला पण माननीय न्यायालयाने दिलेले आहेत. ॲडव्होकेट कौशिक म्हात्रे यांनी जी याचिका टाकलेली त्याच्या संदर्भात हा अतिशय महत्त्वाचा निर्णय आलेला आहे. हे आमचं हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वात चालणारं आमचं महायुतीचं सरकार माननीय न्यायालयाने दिलेल्या निर्णयाची शंभर टक्के अंमलबजावणी करेल असा विश्वास मी व्यक्त करतो. कोणीही कायद्यापेक्षा मोठं नाही, कोणीही इथे दादागिरी आणि इस्लाम राष्ट्र बनवण्याचे कोणते कोणाचेही मनसुबे असतील तर ते आमचं हिंदुत्ववादी विचाराचं सरकार खपवून घेणार नाही असा विश्वास मी महाराष्ट्राच्या जनतेला देतो. जे जे हे पाच वेळा बोंगे वाजवत बसतात त्यांनी त्यांचे बोंगे वाजवण्याचे कार्यक्रम स्वतःनीच बंद करावेत. आम्हाला राज्यात संघर्ष नको आहे, आम्हाला इथे कायदा आणि सुव्यवस्था हवी आहे आणि म्हणून संविधानाच्या अनुसार चालणारा आपला राज्य आणि देश जसा हिंदू समाज न्यायालयाचा आणि संविधानाचा प्रत्येक निर्णयाचं पालन करतो कुठल्याही हिंदू सणांमध्ये, मग ते गणेश चतुर्थी असो, नवरात्रीचे दिवस असो, कुठलाही पालखीचा कार्यक्रम असो, कधीच लावून दिलेल्या नियमाच्या बाहेर कधीच कुठले कार्यक्रम चालू ठेवत नाहीत. स्वतःहूनच लाऊडस्पीकर बंद करतात. कधीही कुठल्या महाआरतीचा त्रास कुठल्या अन्य धर्मियांना झालेला आहे अशी एक घटना राज्यामध्ये कोणी पण दाखवावी. आणि म्हणून जसं नियमाचं सगळं पालन, कायद्या सगळ्या कायद्याचं पालन जसं हिंदू समाज करतो तसंच अन्य धर्माच्या लोकांकडून आम्हाला अपेक्षा आहे. परत सांगतो, कोणीही कायद्याच्या पेक्षा मोठं नाही. आणि म्हणून आमच्या पोलीस खात्याच्या माध्यमातून आता कोणीही अशा पद्धतीचा कायद्याचं उल्लंघन जे काही काल माननीय न्यायालयाने सांगितलेलं आहे त्या चौकटीत राहून प्रत्येकाने आपले कार्यक्रम करावेत. त्याचं उल्लंघन कोणीही करत असताना दिसलं, उगाच पाच वाजता कुठलेही भोंगे वाजताना, सकाळी पाच वाजता उगाच कुठलेही भोंगे वाजताना कोणाला दिसले तर कडकची कडक कारवाई निश्चित पद्धतीने होणार. लागलं ती सगळी पाठपुरावा मी स्वतः करणार, पण आता कोणालाही कायदा तोडायला देणार नाही. एवढी स्पष्ट भूमिका ही या निमित्ताने महाराष्ट्र सरकारची असेल. आणि मी परत एकदा मी माननीय न्यायालयाचे आभार मानेन की आमच्या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचाच कायदा आणि संविधान लागू आहे की परत एकदा आठवण त्यांनी आपल्या निर्णयाच्या माध्यमातून करून दिलेली आहे. आत्ताच झालेल्या <clears throat> बैठकीमध्ये जेव्हा मी पहिल्यांदा पालकमंत्री म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आलो होतो तेव्हा मी गाळ संदर्भात बैठक घेतलेली, गाळ उपचार संदर्भात बैठक घेतली आणि तेव्हाच मी आपल्या सगळ्यांना जाहीर केलेलं की मी येणाऱ्या चोवीस तारखेला दुसरी बैठक माझी होईल आणि निर्णय त्या संदर्भात घेतला जाईल. आणि कुठून हे मोहीम आम्ही गाळ काढण्याची जी जिल्ह्यामध्ये आम्ही मोहीम सुरू करणार आहोत त्या संबंधित आम्ही प्राधान्यक्रम ठरवलेले आहेत.
साधारण आम्ही क्रायटेरिया असा धरलाय किंवा बेस असा धरलाय की गेल्या दोन तीन वर्षामध्ये मोठा पाऊस पडल्यानंतर पूर परिस्थिती निर्माण झाल्यानंतर कुठे कुठे ही पूर परिस्थिती निर्माण झाली होती, कुठल्या कुठल्या भागामध्ये झाली होती, त्याची एकंदरीत माहिती मी संबंधित डिपार्टमेंटला घ्यायला लावली आणि मग त्याच भागांमध्ये पहिलं आपलं हे काम सुरू करायचं गाळ उपसण्याचं, जेणेकरून त्याचा इफेक्ट, त्याचे परिणाम आपल्याला येणाऱ्या पावसाळ्यामध्ये आपल्याला मिळतील आणि नागरिकांना त्याचा फायदा होईल. जसंच हा कार्यक्रम जाहीर केल्यानंतर असंख्य लोकांचे जिल्हाभरचे निवेदनं माझ्यापर्यंत आलेले आहेत. मी आपल्या माध्यमातून आश्वस्त करेन की प्रत्येकाला न्याय देण्याचं काम आमचं सरकार आणि प्रशासन आणि पालकमंत्री म्हणून मी निश्चित पद्धतीने करणार आहे. पण आम्ही प्राधान्यक्रम ठरवलेले आहेत आणि प्राधान्यक्रमाच्या अनुसार आम्ही एक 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 सगळे कामं घेऊ, फक्त प्राधान्य क्रमांकाच्या अनुसार घेऊ, जेणेकरून मुख्य जो आमचा उद्देश आहे की गा यावेळी पूर परिस्थिती आपल्या निर्णयामध्ये जिल्ह्यामध्ये निर्माण होता कामा नये, त्यानुसार ही चार कामं आम्ही एक फेब्रुवारीपासून सुरू करणार आहोत. आणि त्याच्यानंतर दुसरीही यादी आम्ही तयार केलेली आहे निवेदनाच्या अनुसार. <clears throat> एक फेब्रुवारीला जानवली नदी उर्सुला हायस्कूलच्या इथले गाळ साठण्याचं काम आम्ही सुरू करणार आहोत, गाळ काढण्याचं. दुसरं काम आहे तेरेखोल नदी बांदा, हे दुसरं काम घेणार आहोत. तिसरं असेल डॉक्टर आंबेडकर नगर कुडाळ. चौथं आहे पीठढवळ नदी ख्रिश्चनवाडी कुर्ली कर्ली नदी कुडाळ. अशी ही चार कामं आम्ही एक फेब्रुवारीपासून आम्ही सुरू करणार आहोत. येणाऱ्या सव्वीस तारखेला आपल्याला उर्वरित यादी पण आम्ही जाहीर करू, जेणेकरून पुढची कामं टोटल अशी नऊ का नऊ नद्या नऊ स्पॉट आम्ही आयडेंटिफाय केले आहेत, ज्याच्यामुळे पूर परिस्थिती बऱ्यापैकी नियंत्रणात येईल. जिल्हा नियोजनमध्ये उपलब्ध असलेली निधी जवळपास दोन कोटी आहे आणि जादा एक अडीच कोटीची निधी म्हणजे साडेचार कोटीची निधी आपल्याला ह्या कामाच्या दृष्टिकोनातून लागणार आहे.
ती उपलब्ध कशी करायची त्या संबंधित मी आणि कलेक्टर आम्ही त्याच्यावर काम करणार आहोत. पण आम्ही मी एक सूचना जिल्हा प्रशासनाला अशी दिलेली आहे की सगळीच सगळंच काय शासनाच्या पैशावर अवलंबून न राहता आपण पी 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 म्हणजे पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप या माध्यमातून ह्या गाळ काढण्याचा कार्यक्रम आपण घ्यावा असे मी सूचना दिल्या आहेत. त्याच अनुसार आम्ही क्रीडाईशी बोलणार आहोत. क्रीडाईमध्ये जे व्यावसायिक आहेत आमच्या जिल्ह्यातले त्यांना आम्ही विश्वासात घेऊन त्यांनाही रेतीची गरज लागते, मग त्यांनी त्यांची मशिनरी लावून या संबंध आता काय होणार, जेव्हा आपण गाळ काढू तर हे सगळं तिकडेच साठलं जाईल, त्याच्यामुळे दुर्गंधी आणि विविध गोष्टींचा पा प्रश्न निर्माण होतील. म्हणून आम्ही तोडगा काय काढला, यापेक्षा या व्यावसायिकांशी बोलावं. जिल्ह्यातले जे दोन मोन दोन मोठे दोन तीन कामं चालू आहेत रस्त्यांची किंवा अन्य विषयांची जी कामं चालू आहेत त्या कॉन्ट्रॅ कॉन्ट्रॅक्टरांशी कलेक्टर स्वतः बोलतील, त्यांनाही या सगळ्या रेतीची आणि ह्याची गरज भासेल, मग त्यांना ह्या कामामध्ये सामावून घ्यायचं, त्यांच्या मशिनरी वापरायच्या, जेणेकरून शासनाचे पैसे आपल्याला कमी लागणार आणि त्यांनाही त्यांचंही काम होईल आणि आपलंही गाळ काढण्याचं काम होईल, जेणेकरून सगळ्यांचाच फायदा या निमित्ताने होणार, शासनाचाही पैसा वाचेल, जेणेकरून तो पैसा आम्ही जिल्ह्याच्या अन्य विकास कामासाठी वापरू शकू. म्हणून या दृष्टिकोनातून आमचं नियोजन आम्ही गाळ काढण्याच्या संदर्भात सुरू केलेलं आहे. तसंच पहिलं काम म्हणजे पहिला प्रयत्न आम्ही एक फेब्रुवारीपासून करतो करणार आहोत. त्या त्या भागातले जे दोन्ही आमचे सन्माननीय आमदार साहेब आहेत त्यांनाही विश्वासात या बाबतीमध्ये डिपार्टमेंट घेईल, त्यांचेही आग्रह त्यांचीही कडून मागण्या या संबंधित आमच्याकडे आल्या होत्या. म्हणजे म्हणजे सन्मान्य निलेश राणे साहेब आणि सन्मान्य दीपक केसरकर साहेब आणि आमचे खास खासदार सन्मान्य राणे साहेब या सगळ्या लोकप्रतिनिधींना विश्वासात घेऊन आणि महायुतीचे जेवढे आमचे पदाधिकारी आहेत त्या सगळ्या जणांना विश्वासात घेऊन हे कामाची सुरुवात एक फेब्रुवारीला आम्ही सिंधुदुर्ग प्रशासन म्हणून आणि पालकमंत्री म्हणून आम्ही या कामाची सुरुवात एक फेब्रुवारीपासून करतो आहोत. धन्यवाद. या संबंधित काही प्रश्न असतील तर विचारा.
मालेगाव संदर्भात मालेगावमध्ये रोहिंग्या आणि बांगलादेशींना जे जन्म प्रमाणपत्र दाखले गेले.
काय
त्यानंतर राज्यातली पहिली कारवाई झाली आहे. तत्कालीन तहसीलदार देवरे आणि नायब तहसीलदार निलंबित झाले.
यासाठी मी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे मनापासून आभार मानेन, कारण का फक्त बोलण्यामध्ये हिंदुत्ववादी विचाराचं असून उपयोग नाही, पण कृतीतून पण असलं पाहिजे. आणि तेच काम आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी अशा पद्धतीचे, मी सातत्याने जे बोलत असतो की प्रशासनामध्ये जे सडके आंबे आहेत ज्यांच्यामुळे आपला राज्य बदनाम होतो, ज्याच्यामुळे इस्लामीकरणाला बळ मिळतो, अशा प्रत्येक सडक्या आंब्यापर्यंत पोहोचण्याचं काम आमच्या देवाभाऊचं सरकार निश्चित पद्धतीने करेल. आणि त्याचं पहिला वार हा मालेगावमध्ये झालेला आहे. यासाठी आमचे आदरणीय किरीट सोमय्याजींनी आणि आमच्या अन्य हिंदुत्ववादी विचाराच्या जे काही आमचे कार्यकर्ते आहेत त्यांनी प्रचंड ह्याच्यामध्ये मेहनत केलेली आहे. म्हणून त्या सगळ्या जणांना पण ह्या निमित्ताने मी अभिनंदन करीन. आणि हा फक्त ट्रेलर आहे, या हा संदेश जे उर्वरित जे आमच्या प्रशासनामध्ये या हिरव्या सापांना मदत करणारे असे कोण सडके आंबे असतील त्यांनी योग्य वेळी जागं व्हावं, नाहीतर तुम्हाला पण घरी पाठवण्याचं काम आमचं हिंदुत्ववादी विचाराचं सरकार निश्चित पद्धतीने करेल, एवढं ह्या निमित्ताने सांगेन.
सर, आज सकाळी तिलारीचा डावा कालवा कालवा फुटला साटेली भेडशी येथे. जिथे आज फुटला त्या ठिकाणी गेल्या वर्षी काम केलं होतं, गेल्या वर्षी देखील फुटला. निकृष्ट दर्जाचं काम केलं असं शेतकऱ्यांचं आणि तिथल्या बागायतदारांचं म्हणणं आहे. यावर कारवाई होणार आहे कारण सातत्याने तिथेच फुटतंय.
<clears throat> बघा, जनतेसाठी आमचं सरकार आणि प्रशासन आहे. असं कोणीही निकृष्ट दर्जाचं काम कोण करत असेल, काम मिळवण्यासाठी हेलपाटा मारायच्या आणि काम मिळाल्यानंतर अशा पद्धतीचं अगर काम होत असेल आणि त्याबद्दल तक्रारी असतील तर प्रशासनाला सांगून ब्लॅकलिस्टेड करण्याचं काम किंवा आता एकंदरीत त्या पद्धतीची मोहीमच चालू झाली पाहिजे. कारण का काय होतं, रस्ते असतील, डॅम असतील, विविध कामामध्ये मिळवण्यासाठी कॉन्ट्रॅक्टरांचे मोठ्या मोठ्या रांगा लागतात आणि काम मिळवल्यानंतर ते काम साधा एक पावसाळा पण बघत नाही. नुसतं ह्या कालव्या संदर्भात नाही, रस्त्या संदर्भात पण असे काही कॉन्ट्रॅक्टर आहेत जे इकडे तिकडे आजूबाजूला आमच्या सगळ्या औरज आजूबाजूला फेरफटका मारतात काम मिळवण्यासाठी आणि मिळाल्यानंतर काम एवढ्या खालच्या दर्जाचे करतात की एक पावसाळ्यापर्यंत टिकत नाहीत आणि त्याचा परिणाम राजकीय पक्ष म्हणून आम्हाला भोगायला लागतात. म्हणून असे जे जे आहेत, आता हे तर एक उदाहरण दिलं, असंख्य उदाहरणं जिथे जिथे ह्या पद्धतीची मस्ती होते त्या प्रत्येकावर कारवाई होणार, कोणालाही सोडणार नाही, एवढं मी तुम्हाला या निमित्ताने सांगेन. जनतेचा पैसा आणि जनतेच्या आयुष्याबरोबर कोणी खेळत असेल तर त्याला अशी शिक्षा दिली जाईल की परत अशा पद्धतीची मस्ती करण्यापेक्षा कोण थरथरेल एवढी मी जनतेला विश्वास देईन.
याच कालव्याचा परिणाम गोव्यात देखील होतो. गोव्याच्या मुख्यमंत्र्यांनी तिथे भेट दिलेली आहे, कारण गेली सहा महिने जेव्हा काम सुरू होतं तेव्हा सहा महिने त्यांना पाणी मिळालं नव्हतं शेतीसाठी. आता पुन्हा तोच प्रसंग झाला, त्यामुळे गोव्याच्या सीएमने तिथे पाहणी केली.
तो करून चांगली गोष्ट आहे, त्या संबंधित आमचंही लक्ष आहे. मीही पण तिथे स्वतः पालकमंत्री जाईन, दीपक केसरकर साहेब पण स्थानिक आमदार म्हणून तिथे जातील. शेवटी तो जो प्रकल्प आहे तो.